स्वामी समर्थ प्रकट दिन असो किंवा गुरुवार असो अथवा स्वामींचा कोणताही खास दिवस असो, या दिवशी स्वामींना आपण छान नैवेद्य दाखवतो. मात्र प्रत्येक वेळी कोणता नैवेद्य दाखवावा असा प्रश्न अनेकांना पडतो. स्वामींना काय आवडते हे देखील बऱ्याच जणांना माहीत नाही. जे स्वामी आपली इतकी काळजी घेतात, आपल्या भक्तांच्या पाठीशी सदैव उभे राहतात, मग स्वामींसाठी देखील आपण थोडी मेहनत घ्यायला हवी की नाही? स्वामींना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून जर आपण त्यांना खाऊ घातले तर स्वामींना देखील आनंद होईल, ते नक्कीच खुश होतील. त्यामुळे आज आपण जाणून घेऊया स्वामींना नक्की कोणते पदार्थ आवड आवडतात. पुरणपोळी. स्वामींना गोड नैवेद्य दाखवला जातो, मात्र तुम्हाला हे माहीत आहे का की स्वामींना सर्वात जास्त पुरणपोळी आवडते. त्यामुळे स्वामींचे पारायण असले की त्यांच्या उद्यापनाला अनेक जण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा स्वामींना साजूक तुपातली धार सोडलेली खुसखुशीत पुरणपोळी बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता. बेसनाचे लाडू. स्वामींना बेसनाचे लाडू प्रचंड आवडतात, त्यामुळे त्यांच्या प्रसादामध्ये बेसन लाडू हे आवर्जून असावेत. खमंग साजूक तुपात भाजलेला बेसनाच्या लाडूचा नैवेद्य जर तुम्ही स्वामींना दाखवला तर ते नक्कीच प्रसन्न होतील. शिवाय स्वामी तो नैवेद्य कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन ग्रहण करतील. कांदा भजी. कांदा भजी नाव ऐकले तरी तोंडाला पाणी सुटते, बरोबर ना? जसे कांदा भजी अनेकांना आवडतात तसेच ते आपल्या स्वामींना देखील आवडतात. गोडाचा नैवेद्य दाखवण्याशिवाय जर तुम्हाला स्वामींसाठी काही वेगळे बनवायचे असेल तर तुम्ही त्यांना मस्तपैकी गरमागरम कांदा भजी बनवून खाऊ घालू शकता. बासुंदी पुरी. स्वामींना आवडणारी अजून एक गोष्ट म्हणजे बासुंदी पुरी. आपण घरात सणावाराला बासुंदी पुरी बनवतो, त्याचप्रमाणे तुम्ही देखील स्वामींना प्रसन्न करण्यासाठी घरी पुरी आणि बासुंदी बनवून त्यांना याचा नैवेद्य दाखवू शकता. तसेच स्वामींना खीर देखील खूप आवडते, त्यामुळे खीरपुरीसुद्धा तुम्ही त्यांना नैवेद्यात दाखवू शकता. कडबोळी. दिवाळीत प्रत्येकाच्या घरात कडबोळी बनते. आता तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल, मात्र स्वामींना देखील कडबोळी फार आवडते. स्वामींना त्यांचे भक्त कडबोळी आणून द्यायचे, त्यावेळी स्वामी तो नैवेद्य आनंदाने खायचे. म्हणून स्वामींची कृपा मिळण्यासाठी तुम्ही देखील त्यांना कडबोळी बनवून त्या त्याचा नैवेद्य दाखवू शकता. स्वामींचे हे पदार्थ तर आवडीचे आहेत, मात्र असे काही नाही की तुम्ही प्रसादात किंवा नैवेद्यात त्यांना हेच पदार्थ द्यायला हवेत. तुम्ही स्वामींना मनोभावे प्रेमाने जे काही दाखवाल स्वामी ते आनंदाने स्वीकारतात. त्यामुळे तुमची भक्ती आणि भाव इथे महत्त्वाचा असतो.